भाजपच्या सरकार काळात समाजात द्वेषाची भावना वाढायला लागली आणि संविधान बदलण्याची भाषा सुरू झाली. पण प्रसंगी प्राणपणाला लावू पण संविधान बदलू देणार नाही, असा स्पष्ट इशारा ज्येष्ठ पत्रकार निरंजन टकले यांनी केले. कोल्हापुरात भाई माधवराव बागल विद्यापीठातर्फे दिला जाणारा यंदाचा माधवराव बागल पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार निरंजन टकले यांना श्रीमंत शाहू महाराज यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. त्यावेळी त्यांनी भाजप सरकारवर कडाडून टीका केली. ऐतिहासिक दसरा चौकातील शाहू स्मारक भवन येथे हा कार्यक्रम संपन्न झाला.
भाई माधवराव बागलांचे विचार आणि एकंदरीतच पुरोगामी विचार हे पुढं आपल्याला सरकवायचे आहेत, त्या दृष्टिकोनातून कार्य करण्याची आवश्यकता आहे. भाई माधवराव बागलांची एक आठवण म्हणजे ते फक्त राजकीय पुरुष होते असं नाही, ते एक चांगले आर्टिस्टसुद्धा होते. त्यांचा त्यांचं एक पेंटिंग, ताराबाईंचं पे पेंटिंग, घोड्यावर बसलेलं त्याचं केलेलं त्यांनी पेंटिंग माझ्या खोलीत नेहमीच असतं आहे. आणि एक तऱ्हेचं त्यांचा विचार त्याच्यावरनं आपल्याला लक्षात येऊ शकतो की त्या पेंटिंग पाहिलं तर आपल्याला स्फूर्ती मिळते आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही.
हिटलरची टाइमलाईन मोदी फॉलो करत असेल, आपण जर्मन नागरिकांची टाइमलाईन फॉलो करण्याची काही गरज नाही. कारण जर्मनीने गांधी बघितले नाही, जर्मनीने बुद्ध बघितला नाही, जर्मनीने आंबेडकर बघितले नाही, जर्मनीने छत्रपती शिवाजी महाराज पाहिले नाहीत, जर्मनीने छत्रपती शाहू शाहू महाराज पाहिले नाहीत. हे सर्व आपण पाहिले आहेत. आणि थोडी जरी मनामध्ये आपल्याला वाटत असेल या सगळ्या परंपरेबद्दलची जाणीव, तो वाटेल ते झालं तरी चालेल, पण हे या महाराष्ट्रात पुन्हा होऊ द्यायचं नाही. आत्ता नाही, कधीही नाही. जो आपल्याला सांगतो मुझे परमात्मा ने भेजा है, अरे भेजा तो भेजा, लेकिन थोडा भेजा देके तो भेजना. ही ही कोणत्या थराची जाते? वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवणं हे या देशातल्या नागरिकाचं कर्तव्य आहे, मूलभूत संविधानात्मक कर्तव्य आहे. कशा हे हे वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवणारं वक्तव्य आहे. मुझे परमात्मा ने भेजा है. मणिपूरचं काय झालं? एवढं सगळं मछली, मटन, मुसलमान, मंगळसूत्र, म्हैस सगळं बोलून झालं. मणिपूरने आठवला म वरून सगळ्या मच्या बाराखडीतच जर अडकायचं तर त्या मणिपूरमध्ये महिलांची रस्त्यावरून धिंड काढली जात होती. आज चौदा महिने झाले, त्या मणिपूरमधल्या सुरू झालेल्या दंगलीला आणि हत्या हत्याकांडाला याला एक तास मणिपूरमध्ये जावं असं वाटलं नाही. हा लक्षद्वीपवरती हातात लॅपटॉप घेऊन फिरतो बीचवरती. कोण जातं बीचवर लॅपटॉप घेऊन खिशात बगलेमध्ये? कशा प्रकारच्या मुलाखती देत होते आता संपूर्ण निवडणुकीच्या दरम्यान? पहिल्यांदा प्रचार खूप सुरू केला होता, अबकी बार चारसो पार. मग काय म्हणायला लागले? काँग्रेस आएगी तो ऐसा होगा, काँग्रेस आएगी तो भैंस ले जाएगी, काँग्रेस आएगी तो मंगलसूत्र ले जाएगी. निदान काँग्रेस आएगी हे तर मोदीला कळलं. बसलेला होता, त्याला न्याय हवा होता, फक्त त्याला न्याय हवा होता. आणि त्याच्या बाबतीत या दिल्लीतल्या असलेल्या नरेंद्र मोदींच्या उन्मत्त सरकारने काय काय केलं हे आपण त्यावेळेला पाहिलं. रस्त्यामध्ये खिळे ठोकले, अश्रुधुराचे फवारे मारले, अश्रुधुराच्या कांड्या मारल्या, पाण्याचे फवारे मारले, पेलेट गन्सनी फायरिंग केलं, लाठीचार्ज केला, हे सर्व केलं. आणि आज हा माणूस सांगतो मला परमात्म्याने पाठवलंय, माझा बायोलॉजिकल जन्म नाही. म्हणजे हा इलॉजिकल हे माहिती होतं, हा बायोलॉजिकल पण नाहीये हे यांनी सांगितलं. आणि आता परमात्म्याने पाठवलं, मग काय डाउनलोड करून घेतला तुला? आणि परमात्म्याने पाठवलं तर तुझ्या राज्याच्या राजधानीच्या सीमेवरती साडेसातशे शेतकरी तडफडून मरतायत, तेव्हा तुझा परमेश्वर कुठे गेला होता? ज्या वेळेला तुझ्या देशामध्ये पन्नास लाख लोक ऑक्सिजन मिळत नाही, हॉस्पिटलचा बेड मिळत नाही म्हणून तडफडून मरत होते, नदीच्या किनाऱ्यावरती प्रेतांची रांग लागलेली होती, त्यावेळेला याच्या पर याच्यातला परमात्मा झोपलेला होता. या संपूर्ण निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान ज्या पद्धतीचा प्रचार झालेला आहे, तुम्ही कल्पना करून पहा, एका देशाचा पंतप्रधान असं बोलतो.